ichalkaranji शहरातील 110 रेशन धान्य दुकानातून वितरित करणारे धान्य हे रेशन कार्डधारकांना वितरित न करता काळाबाजाराने विकले जात असल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाईची मागणी भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीने प्रभारी पुरवठा निरीक्षक अधिकारी यांच्याकडे केली होती. मात्र त्यांनीही कारवाई करण्यास कसूर केल्याने प्रभारी पुरवठा निरीक्षक अधिकारी यांना जबाबदार धरून त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाने अप्पर तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. शहरातील रेशन धान्य दुकानदारांकडून रेशन कार्डधारकांना पुरेसे धान्य दिले जात नाही. शासनाकडून मानसी 5 किलो धान्य दिले जाते, मात्र धान्य दुकानदारांकडून 3 किलो धान्य वितरित करण्यात येते. त्याचबरोबर काही रेशन कार्डधारकांना हे धान्य वितरित न करता ते थेट काळाबाजाराने बाजारात विकले जाते. त्यामुळे संबंधित रेशन धान्य दुकानदारांची कार्डधारकांना दिलेल्या धान्यांच्या पावत्यांची तपासणी करावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी प्रभारी पुरवठा निरीक्षक अधिकारी यांच्याकडे केली होती. मात्र त्यांनी अद्याप याकडे कानाडोळा केला असल्याने ते धान्य दुकानदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत प्रभारी पुरवठा निरीक्षक अधिकारी सुरेखा पोळ यांच्यावर बडतर्फ करण्याची कारवाई करावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने अप्पर तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान कारवाई न झाल्यास धरणे आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी लक्ष्मी गारवे, जयश्री गागडे, विद्या खानापुरे, सुप्रिया परीट, दशरथ जावळे, सनी जावळे, राहुल जावळे, अरुण लाखे, महेश लाखे, गुरु लाखे, करण जावळे उपस्थित होते.